म्हणजे मराठा असले लाजीरवाणी गोष्ट अशी आहे की एक तर आपली लायकी नाही की आपले तिकीट भेटू शकत असं, म्हणजे आपला कोणी शेतकरी जाय किंवा कोणी सुशिक्षित जाय, मनासारखा कोणी उच्च शिक्षित किंवा कोणी बी असो, भडगाव पाचोरा विधानसभामा साठ टक्का पासष्ट टक्का मतदान नाही मराठाच नाही. मग मराठ्याची लायकी नाही का की तिचं तिकीट भेटी, ही पहिली गोष्ट. कदाचित दुसरी अशी गोष्ट आहे की ज्या पक्षावाला आहे, महायुती म्हणा किंवा महाविकास आघाडी म्हणा, यासले आकला नाहीत का की कोण तिकीट कापायला पाहिजे, कोणी तिकीट द्यायला पाहिजे. म्हणजे ज्या घरनं पंधरा हजार मतदान दोन्ही तालुका मिळीच नाही तेच ना घरमा दोन तिकीट वाटी ना. हे जे राजकारण आहे, हे मराठा समाज सांभाळणं राजकारण आहे, हे मी तुम्हाला समजावण्यासाठी किंवा तुम्हाला ध्यानमा आणण्यासाठी गेले. कारण काय की काका जो होता दहा वर्ष जो काकांनी काढत तेव्हा समाजले कांदा बटाटाना भाव इकत लेवानी सुरुवात आहे त्याची सुरुवात करी. म्हणजे पैसानं राजकारण नव्हतं. म्हणजे येण्यापूर्वी जो आहे तीस चाळीस पन्नास साठ वर्षापूर्वी के एम बापूसारखा मराठा आमदार उग्यात येसनी ना कधी पैसा कमावात, ना येसनी कोणले इकत लिहिलं, ना येसनी दादागिरी करी, ना दडपशाही करी. आणि ज्या कामे होईनात म्हणजे धरणे हो सगळा किंवा जे मार्केट कमिटी हो किंवा पी टी सी हो, ह्या ज्या सगळ्या संस्था आहेत बस स्टँडपासून साखर कारखान्यापासून सगळ्या गोष्टी या तसं टाइमले वय होतात. येसनी काय करा, येसनी कमर्शियल कर टाक, म्हणजे पहिले तिची छोटीशी कंपनी ती पाच वर्ष मग मोठी करी. आणि आरोग्यात मी असं ऐकले, आता मी तर तो राजकारण म्हणवतो, पण मी असं ऐकले की त्याचं सत्तर ऐंशी टक्का कंपनी चाले आणि दहा वीस टक्का फक्त त्या राजकारण म्हणजे आमदार झालो टाइम देत. म्हणजे स्वतःनं घर कसं वाढी आणि मराठा पोडीसन आपण राज्य कसं करतो. म्हणजे जी इंग्रजीची नीती होती की मराठाचे मराठाचं भानगडी नाही देणार आणि आपण राज्य करणं, ही नीती तीच तोयपासून आहे आणि ती आता बऱ्यापैकी यशस्वी होई झाले. कारण का तवय तो तो काका एकटा होता, आता बहीण भाऊ एकमेकांना विरोधमा उभा आहे. आता मला सांगा, बहीण म्हणस की ती खुद्दार आहे, तिना भाऊ गद्दार आहे. आता गद्दार बी खुद्दार बी एक घरमा राहू शकतात का? म्हणजे ते आपल्या तिथल्या चुत्या बनाट राहणार हे आपण समजी घ्यायला पाहिजे. म्हणजे निवडी गुणात तरी तसंच घरमा जाई सत्ता आणि पडणार तरी पडणारे बी त्यात आणि निवडणारे बी त्यात. म्हणजे आपण काय करायचं, फक्त आपण तिचा चटाया उकला, जोडा उकला, जोऱ्या उकला, आता जोऱ्या चाऱ्या कमी आता खुर्च्या उकल्या नव्हतं आपण, बरोबर का नाही? ही गोष्ट समजी घेण्याची गरज आहे. आणि एवढं कडक षडयंत्र आहे की म्हणजे दहा वर्ष काकांनी खातात, दहा वर्ष पोरगांनी खातात. एक कंपनी काकांनी मोठी करी, इथली मोठी करी ती मलेशिया लोंगे, म्हणजे भारतना बाहेर बी कंपनी आहे, तशी माहिती आहे का तुमले? भारतना बाहेर कंपनी आहे, आपला जीवर राज्य करीसन पैसा कमाईसन. आणि जो पोरगा होना पुतण्या होना त्यांनी तर एवढ्या कंपन्या तयार कर्यात की एक तुमनं नांदराकडे ये, एक तर भडगावकडे ये, सगळं खडी मशीन म्हणा, आमकं म्हणा, ढमकं म्हणा, गच्ची संपत्ती जमा करी, अफाट जमा करी. आणि अजून काय कर, दादागिरी यायची देखी की की उच्चांक म्हणजे मागल्या टाइमले काय आहे की जो एक भाऊ निवडी येणार होता तो पाचोरावाल्याशी थांबाडा, कारण का की तो जर निवडून येणार तर भुसावळ पॅटर्न चालू होती, म्हणे गुंडागिरी उजळी असं म्हणजे त्याला न करता या बोल निवडी देणं. मग हा अजून नवीन गुंडा तयार होई गया. म्हणजे आता तुमच्या समोर दोन गुंडा आहेत आणि एक डॉक्टर आहे.
तर एकदम सोपं आहे तुमले काय करणं येतं. गुंडागर्दी आणि परिवारवाद जर आपले सांभाळणं होईल तर आपले डॉक्टर नीलकंठ पाटील मतदान देवाशिवाय पर्याय नाही आहे. कारण आता ते सांगा की आपलं जे ज्येष्ठ होतात ते काय कारनामा करतात मागला टर्मले आणि आता बी लक्ष त्याचं काय येतं. आणि यन्मा ज्या दुसरा मराठा कोणी उभा होतील त्याचा अर्धा लोक असं आहेत की तिचं डायबिटीज हे कोणले काय शे म्हणजे पलंगपासून मुताले जरी घ्या ते बाथरूम लोक तरी त्याची दम लागी असं फास्ट चालन म्हणत. बाई समाजनं काम काही करते नाही, बरं का नाही? एकाहत्तर वर्ष वय आहे का आमदार बनणं? म्हणजे तुम्ही स्वतःसाठी आमदार बनणार, एकदा तुम्ही निवडून येणार म्हणजे तुम्ही गायब, कोणी दिसणार बी नाही. मग आमदार कसा पाहिजे? आणि मी जर शेतकरी मिळाले म्हणतात की मनापेक्षा तरुण, मनापेक्षा जास्त शिकेल, मनापेक्षा जास्त मराठासमा बी चालणारा, ज्यानं नातं गोतं जास्त आहे आणि जो इतर जातीसमा बी चालूच आहे, असा जर कोणी माणूस होई तर त्याला निवडी आणा. आणि जर नाही होणार कोणी तर माले मदत करा, असं मी तोही बी आवाहन करा होतं. आणि आता तुम्हाला पर्याय नाही आहे, कारण आता दोन चार फॉर्मपैकी म्हणा एक फॉर्म आहे. तर आपलं मराठा समाजाचं राजकारणही संभाल नको म्हणून तुम्ही मी वॉर्निंग देवालेले असं तुम्ही समजिल्या, वॉर्निंग म्हणा, धोकानी घंटी म्हणा. कारण यंदा जर मराठा आमदार निवडी होणार नाही तर पुढे आपली लायकी फक्त सरपंच बना किंवा जास्तीत जास्त पंचायत समिती, झेडपीला बी तिकीट भेटणार नाही तुमले, मी लिखित देस तुमले. झेडपी लोक बी लायकी देणार त्याचा बरोबर माणसे तयार आहेत प्रत्येक गटमा. आता ना गटमा कोणले उभं करणं, तथा गटमा कोणले उभं करणं, कोणले मॅनेज करणं, कोण दोन मराठा उभा करीत आणि त्याचा माणूस मतदान जरी कमी राहिलं तरी कसं निवड द्यावं काही तेच खेळी या गटमा बी चालू आहे, नंतर तुम्हाला खडकडा गटमा बी चालू आहे.